पैशाचं सोंग आणता येत नाही तर सरकार चालवू नका, असा सल्लाच राऊतांनी दिलाय. तर दरोडेखोरीमुळे ही वेळ त्यांच्यावर आली आहे, असा घणाघातही राऊतांनी केलाय. तर पैसे नाहीत तर शेतकऱ्यांना रस्त्यावर सोडणार का, असा सवाल देखील संजय राऊतांनी केलाय.
पूर्ण हे बर, आता ह्यांना आम्ही धान्य आणि पाच हजार रुपये दिले, ते मिळाले का? काम करताना त्याचीच मार. आता काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, वीस हजार कोटी रुपये भरतोय. इथं साधू वल्लाळ माझा कार्यकर्ता, यांनी मला रात्री फोन केला की दादा, असं असं इथं परांड्यामध्ये झालंय, भूममध्ये झालंय, पाणी आलं. प्रयत्न करू. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही.
पैशांचं सोंग आणता येत नाही ना, मग सरकार चालवू नका. ही वेळ महाराष्ट्रावर कोणी आणली आहे? तुम्ही लाडक्या बहिणींचा उल्लेख वारंवार करू नका. लाडक्या बहिणीचे संसार त्यात वाहून गेलेले आहेत. पैशाचं सोंग आणून आणता येत नाही ही महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना बोलण्याची वेळ यांच्या दरोडेखोरीमुळे आलेली आहे. नऊ लाख कोटीचं कर्ज, साधारण दहा लाख कोटीचं कर्ज या सरकारवरती आहे. यांना कोणी कर्ज द्यायला तयार नाही. पासष्ट हजार कोटी व्याज भरतात हे लोक. ही मराठ मराठवाड्याचा जनतेचं जे संकट आहे त्यातून कसा मार्ग काढणार?
लाडक्या बहिणीला मतासाठी तुम्ही किती पैसे दिलेत? तर मतं घेण्यासाठीच दिले ना. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार का? शेतकऱ्याच्या आत्महत्या बघत राहणार का अजितदादा? अजितदादांना आमचा प्रश्न आहे, कुठला हमी भाव मिळतोय? अरे दोन हजार चौदाच्या पूर्वी सोयाबीनचा भाव होता, तो भाव आता मिळत नाही. दोन हजार चौदाच्या पूर्वी शेतकऱ्यांना कापसाला सात हजार आठ हजार रुपयापर्यंत भाव मिळत होता, साडेपाच हजाराला कोणी विकत नाही. आता एफ सी आयने जे निकष लावले त्यामध्ये एकही शेतकरी एफ सी आयकडे कापूस टाकू शकत नाही. का झोपला आहेत का तुम्ही? झोपलाय का सरकार? कुठे आहे तुमचं सरकार? कुणासाठी मदत करताय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.